ताप आल्यानंतर पोटफुगीवर उपचार म्हणून तीन वर्षीय चिमुकल्याच्या पोटावर गरम विळ्याचे चटके दिल्याचा संतापजनक प्रकार बुधवारी Chikhaldra तालुक्यातील खटकाली या गावात उघडकीस आला. या घटनेमुळे पुन्हा एकदा मेळघाट वासियांवर अंधश्रद्धेचा पगडा भारी दिसून आला आहे. निरागस मुलाच्या पोटावर चटके देण्याची मेळघाटातील ही मागील एक वर्षातील पाचवी घटना आहे. यामुळे मेळघाटच्या समुपदेशनावर प्रश्नचिन्ह उभे राहिला आहे. Chikhaldra तालुक्यातील आरोग्य केंद्र टेंब्रुसोंडा अंतर्गत येत असलेल्या खटकाली गावातील राजरत्न जामुनकर या तीन वर्षाच्या चिमुकल्याला तीन चार दिवसापूर्वी ताप आला. त्यानंतर त्याला धामणगाव गढी येथील खासगी दवाखान्यात उपचारासाठी नेले. मात्र ताप कमी न झाल्याने व त्यात पोट फुगले होते, त्यामुळे त्याला रुग्णालयात नेण्याऐवजी पोटावर चटके देण्यात आले. यामध्ये त्या बालकाची प्रकृती अधिकच खालावली. या घटनेची माहिती मिळताच आरोग्य कर्मचाऱ्यांनी Chikhaldra येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र बालकाची प्रकृती अधिकच गंभीर असल्याने ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी अमरावती येथे त्याला रेफर केले. त्यानंतर एकशे आठ रुग्णवाहिकेच्या माध्यमातून तत्काळ सदर बालकाला वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार अमरावती येथे उपचारासाठी दाखल केले. सध्या या बालकाची प्रकृती गंभीरच असल्याचे अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयाकडून सांगण्यात आले आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.